पुण्यातील कोथरूडमध्ये गेल्या वर्षी 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंतीच्या दिवशी अभियंता आणि भाजप कार्यकर्ता देवेंद्र जोग यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात पुण्यातील कुख्यात टोळी प्रमुख गजानन उर्फ गजा मारणे आणि त्याच्या साथीदारांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. कोथरूड पोलिसांनी त्याला मुख्य सूत्रधार ठरवत अटक केली होती आणि त्याच्यावर Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत कारवाई केली होती. विशेष मकोका न्यायालयाने प्रथमदर्शनी गुन्हा सिद्ध होत असल्याचं नमूद करीत मारण्याला कठोर कारवाईचा आदेश दिला होता. मात्र या खटल्यामध्ये आज मोठे नाट्यमय वळण आले. तक्रारदार देवेंद्र जोग स्वतः न्यायालयात हजर झाले आणि त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर करून आरोप मागे घेतलेत. जोग यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे की त्यांना कोणीही मारहाणीला चिथावणी दिली नव्हती. आता त्यांना गजा मारणे आणि इतर आरोपींविरुद्ध कोणतीही तक्रार उरलेली नाही. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे गजा मारणेच्या वकिलांनी दाखल केलेला जामीन अर्ज न्यायालयाने मंजूर केलाय. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्हीत मारहाणीच्या वेळी गजा मारणे काही अंतरावर उभा दिसत होता आणि याला माज आलाय, याला मारा असे शब्द उच्चारताना तो स्पष्टपणे दिसतो असा दावा पोलिसांनी केला होता. मात्र तक्रारदारानेच आपला आरोप मागे घेतल्याने न्यायालयाने पुराव्यांचा आधार कमी पडत असल्याचं मानत जामीन मंजूर केलाय. गजा मारणे हा पुण्यातील अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी म्हणून ओळखला जातो. मकोका अंतर्गत त्याच्याविरुद्ध इतर गंभीर खटले अद्याप सुरूच आहेत. त्याला अचानक मिळालेल्या जामिनामुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्व आणि राजकीय वर्तुळामध्ये खळबळ आणि चर्चांना उधाण आले. हल्लाग्रस्त देवेंद्र जोग हे भाजप कार्यकर्ते, खासदार मुरलीधर मोहोळ यांचे निकटवर्तीय आणि या प्रकरणात भाजपने तीव्र भूमिका घेतली होती. खासदार मोहोळ तसेच भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी स्वतः जोग यांची भेट घेऊन पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश दिले होते. तेव्हा हे प्रकरण मोठ्या राजकीय वादाचं केंद्र बनलं होतं. राजकीय पातळीवर आरोप प्रत्यारोप, सौदेबाजीचे संकेत आणि तक्रारदारांच्या यू-टर्न मागचे कारण यावर मोठ्या चर्चांना तोंड फुटलं आहे. गजा मारणेला जामीन मिळणं हे न्यायालयीन प्रक्रियेतील नाट्यमय वळण, तक्रारदाराचा राजकीय प्रभावातील बदल आणि सुरू असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक चर्चेचा मुद्दा असा तिहेरी परिणाम घडवणारा ठरला आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.